हॅलो, चला तर मग आजची सुरुवात आपण करूया देवपूजेने. तर देवाला माळ करण्यासाठी मी आज फुलं आणि तुळशीचे पानं मी घेऊन आलेली होती. तुळशीच्या पानांची मी आज देवाला माळ घातलेली आहे आणि पोथी पण वाचायची. सकाळचे सर्व कामं मी आवरून घेतले, तरी मला 9:30 चा क्लास घेतल्यानंतर मी जवळपास 10:30ला ही पूजा करायला बसलेली आहे सकाळी. तर मुलांचे क्लास झाल्यानंतर मी फुलं आणले, पानं आणले आणि मग तिची आता माळा करून घेते. आणि मग मी आज तुळशीची घातली, उद्या वगैरे मी बेल पानाची पण घालेल, एक दिवस फुलांची माळ घालेल. आज बाजारात जाऊन सगळी फुलं पानं घेऊन आली. की भाजीपाला बराच बाकी होता, तो पण मी घेऊन आली. मुलींना थोडंसं हेल्दी काही खाऊ घालू म्हटलं. मुलगी खूप दिवसातून आलेली, त्याच्यामुळे काही फ्रूट्स आणले, मका वगैरे आणला. तर चला मग आपण देवपूजा करून घेतली सगळी आणि दिव्यात थोडंसं तेलही टाकून घेतलं. रोजचा दिवा लावला. मला आरती करायची होती, पोथी वाचायची होती. तर मी पहिले सगळे फुलं मी चेंज करून घेतले. ॲक्च्युली काल वाहिलेली झेंडूची फुलं खूपच ताजे होते, त्याच्यामुळे मी ते चेंज केले नाही. बाकीचे हे शेवंतीची फुलं केले चेंज. तिथे मला पांढरी शेवंती पाहिजे होती, बट मला नाही भेटली ती. मग मी हे गुलाबी होती, ती छानच वाटत होती. मग मी ती फुलं घेऊन आली. संध्याकाळी जाऊन मी परत देवासाठी गजरा आणणार आहे. ती वेणी जी असते ती आणणार आहे घटाला चढवायला. चला तर मग मी सकाळची आरती करून घेतली. आरतीनंतर मला सिद्धकुंजिका स्तोत्रम वाचायचं होतं. मी तुम्हाला बोलली होती, तर दुर्गा सप्तशती वाचला नसेल जाणार आपल्याकडून, तर एक सिद्धकुंजिका स्तोत्रम जरी वाचला तरी त्याचा लाभ हा तेवढाच असतो जेवढा आपण सप्तशती वाचतो. तर माझी आता आरती झालेली आहे. मी मुलींसाठी मका आणलेला होता, तर तो तो मी काढून थोडंसं आज दरवेळेस मी तिला भाजून देते, पण ह्यावेळेस थोडा उकळून तो तेलात मिठात परतून मी मला द्यायचा होता मुलींसाठी. मॉलमध्ये खाल्लेला होता त्यांनी बऱ्याचदा, मग तो त्यांना आवडतो. पण हा मका सोलत असताना इतका त्रास झाला, तो सोलल्याच जात नव्हता. बराच वेळ त्याच्या मागे होते मी, पण काही केलं त्याचा उपाय सुचत नव्हता. मग मी इकडं काय वेगवेगळे प्रयत्न करून बघत होती, कसं सोलल्या जाईल काय, आणि फायनली मला ती एक आयडिया आली. ते जे पूर्ण त्यांची लाईन असती त्याच्यात चाकू टाकून तो जो थोडासा स्लांट केला, तिरपा केला जोर लावून, तर हे बघा अख्खेच्या अख्खे मके निघतात. इतका आनंद होता तर मला. मी खूप वेळ प्रयत्न केला होता कसा काढू, पण तो काही जमत नव्हता. फायनली तो मला जमला. मग मी तो मका सगळा काढून घेतला. बटरमध्ये त्याला मला फ्राय करून घ्यायची होती, पण बटर नव्हतं घरात, त्याच्यामुळे मी ते तेलातच फ्राय केले. पहिले तर तो मी उकडून घेतला छान.
उकडतानाही मी थोडंसं मीठ टाकून घेतलं. उकडल्यानंतर तो तेल मी सॉरी बटर नसल्याने मी तेलातच तो फ्राय केला. त्यात थोडं मीठ, चाट मसाला आणि काळे मिरे पावडर टाकून फ्राय केला आणि मुलींना हे मी नाश्त्याला दिले. जेवणाची तयारी करून घेतली होती आणि क्लास वगैरे सर्व झाले माझे. सकाळचे दुपारचेही क्लास झाले, सकाळचेही झाले. आता संध्याकाळचीही पूजा मी करून घेतली. कापूर झाला आहे, आरती माझी झालेली आहे. आणि रोजच्याप्रमाणे मी माझा कापूर हा रोज दरवाजातही जाळते संध्याकाळच्या वेळेस, तर तो कापूर मी दरवाजातही जाळून घेतला. नवरात्र आहे म्हणून नाहीच, पण मी रोजही तो दरवाजात जाळत असते. तर संध्याकाळच्या जेवणाची पण माझी तयारी झालेली आहे. क्लास घेण्याच्या आधीच मी तयारी करून ठेवली होती. आज फक्त बटाट्याचे पराठे करायचे होते, तर मी ते सारण वगैरे पीठ मळून ठेवलं होतं, सारण तयार करून ठेवलं होतं. आणि आता फक्त मुलींना गरम गरम ते पराठे करून खाऊ घालायचे. आणि पराठे हे करून ठेवलेले चांगले लागत नाही, ते गरम गरमच करून खाल्ले तर ते छान लागतात. पराठ्यांसाठी मी बटाटे उकडून घेतले, त्यात कांदा, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, मीठ टाकलेलं आहे. मी दरवेळेस त्याच्यात पालक टाकते, तो हेल्दी असतो, मुली अशा खात नाही तर या निमित्ताने खाल्लं जातं. पण आज पालक नव्हता, फ्रीज नसल्यामुळे मी बऱ्याच भाज्या आणून नाही ठेवत, तर पालक नव्हता. पण मग मी कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकली आणि मुलींना हे गरम गरम पराठे केले. या पराठ्यांबरोबर लहान मुलगी तर सहज खाते, पण मोठ्या मुलीला तर दहीच लागतं आणि दह्याबरोबर खूप छान लागतात हे पराठे. तर मी ते पराठे केले आणि जसे जसे पराठे होत होते तसे तसे त्यांना मी गरम खाऊ घातले. मला तर आवडत नाही पराठे. सकाळची भाजी उरलेली होती, मी त्याच्याबरोबर चपाती करून घेतली एक आणि मी ते पराठे खाल्ले. बरेच जण हे पराठे बटाट्याची भाजी करून मग तयार करतात, पूर्ण भाजी कांदा वगैरे परतून करतात. पण मी कांदा कच्चाच टाकते त्याच्यात आणि तसेच ते पराठे करतात, तेही खूप छान लागतात. भाजी करून केलेलेही खूप छान लागतात. तर तुम्ही भाजी करून करत असाल तर एकदा असेही ट्राय करून बघा, हे पण खूप छान लागत असतात. तर आता मग उद्याचं मी वाहणार आहे बेलाच्या पानांची माळ देवाला. तर मी आमच्या इथे झाड आहे, एकाला आणायला सांगितले होते, पण संध्याकाळची वेळ असल्यामुळे कदाचित ते नाही आणले. तर उद्या सकाळी मी ते बेलाची पानाची माळ देवीला वाहणार आहे. चला तर मग आम्ही आता मस्त जेवण करतो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.